पत्रकार नासिरभाई शेख आणि समाजसेवक वसीमभाई मास्टर यांचा चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनतर्फे सन्मान. चाळीसगाव प्रतिनिधी. चाळीसगाव तालुक्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी तसेच तंटामुक्ती अभियानात सक्रिय आणि महत्त्वपूर्ण सहकार्य केल्याबद्दल पत्रकार नासिरभाई शेख आणि समाजसेवक वसीमभाई मास्टर यांना चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनतर्फे विशेष सन्मानित करण्यात आले. या दोघांच्या सातत्यपूर्ण सामाजिक योगदानाची आणि पोलीस प्रशासनाला केलेल्या सहकार्याची दखल घेत हा गौरव करण्यात आला. ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक श्री शशिकांत पाटील साहेब यांच्या हस्ते नासिरभाई शेख व वसीमभाई मास्टर यांना सन्मानपत्र प्रदान करून त्यांचा गौरव करण्यात आला. तंटामुक्ती अभियानात सक्रिय सहभाग. नासिरभाई शेख यांनी पत्रकारितेच्या माध्यमातून सामाजिक शांततेसाठी जनजागृती केली, तर वसीमभाई मास्टर यांनी समाजसेवक म्हणून तंटामुक्ती अभियानात सक्रिय सहभाग घेत अनेक स्थानिक वाद सामोपचाराने मिटवून पोलीस प्रशासनाचा ताण कमी करण्यास मदत केली. या विधायक कार्याबद्दल पोलीस प्रशासनाने त्यांचे कौतुक केले आहे. पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील साहेब यांनी याप्रसंगी बोलताना, समाजात शांतता आणि सलोखा टिकवून ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनासोबत समाजातील जबाबदार नागरिकांचे सहकार्य अत्यंत आवश्यक असते. नासिरभाई आणि वसीमभाई यांनी केलेल्या सहकार्यामुळे ग्रामीण भागात शांतता टिकून राहिली असून त्यांच्या कार्याचा आदर्श इतरांनीही घ्यावा, असे मत व्यक्त केले. स्थानिक समाजातील विविध राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील घटकांनी या सन्मानाबद्दल नासिरभाई शेख व वसीमभाई मास्टर यांचे मनपूर्वक अभिनंदन केले असून त्यांच्या कार्याला शुभेच्छा दिल्या आहेत.